श्री स्वामी समर्थ. देवघर कसे असावे? देवघराचे महत्त्वाचे पंधरा नियम प्रत्येकाला माहीत असावेत. एक. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य, पश्चिम, दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते. दोन. देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढे असावे. देवघरात फरशी बसवायची असेल तर पांढरा किंवा पिवळा मार्बल चालेल. देवघर लाकडाचे किंवा पांढऱ्या मार्बलचे चालेल. स्टील किंवा लोखंडाचे असायला नको. देवघराच्या भिंतींना हलका नारंगी, केसरी वा भगवा रंग लावावा, नाहीतर एखादी भिंत या रंगाची करावी. देवघरात अभिमंत्रित श्रीयंत्र जरूर ठेवावे. ठेवताना त्याची स्थिती योग्य असणे गरजेचे आहे. देवघरात देवघर झाडण्यासाठी एक झाडू जरूर ठेवावा, कुंचा शक्यतो नको. देवघरात बसायला दर्भाचे आसन जरूर घ्यावेत. कोणत्याही पूजेच्या दुकानात दर्भ आसन मिळते. देवघरात रोज तेलाचा आणि एक तुपाचा दिवा जरूर लावावा. देवघरात रोज एक सुगंधी अगरबत्ती आणि एक लोभांची उदबत्ती जरूर लावावी. देवघरात एकाच देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती नसाव्यात. देवांचे आसन नेहमी आपल्या आसनापेक्षा उंच असावे. देवघरात वरून कलश ठेवावा. हा कलश आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने स्थापन करावा. कलशात नारळ, पाच पाने, पाणी, पैसा, सुपारी टाकावी. त्याला हळदी कुंकवाचा प्रत्येकी तीन किंवा पाच रेषा ओढाव्यात. देवघरात गणपती, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, श्रीयंत्र आणि आपल्या गुरूंची मूर्ती जरूर असावी. देवघरात जिवंत गुरूंची मूर्ती ठेवू नये किंवा फोटो पण लावू नये. देवघरात मृत व्यक्तींचे फोटो देवतेबरोबर ठेवू नयेत. देवघरात रोज कापूर जाळून एक तरी मंत्र अगर स्तोत्र जरूर म्हणावे आणि घंटी वाजवावी. देवघरात एका वितीपेक्षा जास्त उंच मूर्ती नसावी. देवघरात झोपणे, जेवणे टाळावे. देवघरात देवाला सणावारी आपण जे जेवण करता ते नैवेद्य म्हणून दाखवावे. देवघरात पूजा करताना भांडणे, ओरडणे, अपशब्द बोलणे टाळावे. हे लक्षात ठेवा. देवासमोर लावलेल्या समईची ज्योत केव्हाही दक्षिणेकडे असू नये. ती यमाची मृत्यूची दिशा आहे. यमाची पूजा केली जात नाही. फक्त दिवाळीतच यमद्वितीयेला यमाचे पूजन केले जाते, तेव्हा दक्षिणेला दिवा लावला जातो.
दोन. स्त्रियांनी केव्हाही तुळस तोडू नये, ही सौभाग्य देणारी आहे म्हणून. तीन. देवदेवतांना वंदन करताना डोक्यावरील टोपी काढावी. ब्रह्मरंध्राकडे निर्गुण ईश्वरी ऊर्जा आकृष्ट होते व ती ग्रहण करण्यासाठी टोपी काढावी. चार. शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा घालावी. शिवसूत्र आहे महादेवाचे. रुद्रगण, पितृगण लिंगाच्या टोकाला तीर्थ प्रसादासाठी बसलेले असतात, त्यांना प्रदक्षिणा होईल म्हणून. पाच. एकाच घरात दोन शिवलिंगे, दोन शाळीग्राम, दोन सूर्यकांत, दोन चक्रांक, तीन देवी, गणपती व दोन शंखपूजेस प्रत्येक गोष्टीत एक तत्व असते. आईबाप दोन होऊ शकत नाहीत, एकच असतात. अद्वैताची पूजा करतात, द्वैताची पूजा केली जात नाही म्हणून. सहा. गायत्री मंत्र आसनावर बसूनच जपावा. हा मंत्रराज आहे. ज्या मंत्रांना बीज असतात ते मंत्र सोवळ्यातच आसनावर करायचे असतात, कारण चित्ताची एकाग्रता महत्त्वाची असते. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत जपताना ती एकाग्रता साधत नाही व शरीर दोष येतो, अंतर्मुखता साधत नाही, त्यामुळे मंत्रजपाचे फळ मिळत नाही म्हणून. सात. शाळीग्राम पूजावयाचे ते सम पूजावेत, मात्र समानमध्ये दोन नसावे. असे का असते? शाळीग्राम स्वयंभू आहे, हे विष्णूचे प्रतीक आहे व दोन पूजले तर कर्त्याला उद्वेग, कलह प्राप्त होतो म्हणून. आठ. निरंजनात तूप व तेल कधीही एकत्र घालू नये. तूप हे सत्व तत्व व निर्गुण आहे व तेल हे रज तत्व सगुण आहे, म्हणून हे दोन्ही एकत्र करता येत नाही, नाहीतर तम तत्व वाढेल, संकटे येतील म्हणून. नऊ. देवदेवतांच्या मूर्ती व फोटोची तोंडे कधीही दक्षिणेकडे किंवा एकमेकांसमोर नसू नये. त्याच्या तेजाच्या लहरी स्पंदने समोर फेकली जातात, त्यामुळे शत्रुत्वाचा दोष येतो म्हणून. दहा. विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर ठेवू नये असे का म्हणतात? विष्णुतत्व व चैतन्य त्या फुलात येते, ते शक्तिस्वरूप होते. ही शक्ती आपणास सहन होत नाही म्हणून. अकरा. शिवमंदिरात झांज, सूर्यमंदिरात शंख व देवी मंदिरात बासरी वाजवू नये असे का म्हणतात? शिवाचा तमभाव आहे व झांजेतून तमतत्वाचे स्वर उत्पन्न होतात, त्यामुळे शिवास विरक्ती येते म्हणून सूर्य हा अग्नितत्वाचा आहे, शंखनादही अग्नितत्वाचा आहे. दोन्हीही शक्ती एकरूप झाल्यावर रजकणाचे घर्षण होते, सूक्ष्म ज्वाळाची निर्मिती होते व त्यामुळे दाह निर्माण होतो म्हणून देवी मंदिरात बासरी ही नाद पोकळी निर्माण करते. शक्तितत्व ह्या नादात पोकळी राहत नाही, ती हिरण्यगर्भात आहे, ती प्रसूती वैराग्य आहे.
बारा. आपली जपमाळ व आसन कधीही दुसऱ्यास देऊ नये. दुसऱ्यास वापरण्यास का देत नाहीत? त्यात आपल्या सेवेच्या सात्विक लहरीचे बंधन झालेले असते. ते दुसऱ्यास दिल्यास त्याला ते मिळते व साधनेत त्या आसनावर आळस येतो. तेरा. देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटाने गंध का लावावे? हाताची पाची बोटे ही त्या त्या तत्वाशी निगडीत आहेत. अंगठा आत्मा, तर्जनी पितर, मध्यमा स्वतः, अनामिका देव, करंगळी ऋषी. म्हणून देवबोटानेच देवाला गंध लावावे. चौदा. समईत नेहमी एक, तीन, पाच, सात अशा विषम वाती का असाव्यात? समवाती का असू नये? त्यामुळे आपल्याकडे येणारे तम ते विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते म्हणून. पंधरा. एका हाताने देवाला नमस्कार करू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.